मुस्लिम समाजाला देण्यात आलेल्या आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं पाच टक्के आरक्षण रद्द करण्यात आलंय. मुस्लिम समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या जात प्रमाणपत्र प्रक्रियेला ब्रेक लावण्यात आलाय. congress आणि राष्ट्रवादी congress आघाडी सरकारने दिलेल्या आरक्षणानंतर प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, पण आता राज्य शासनाकडून सुधारित शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलाय. आरक्षणाचा शासनादेश आणि परिपत्रक जारी करण्यात आलं असून त्यात आरक्षण रद्द करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. शासन निर्णयात मुस्लिम समाजाला देण्यात आलेलं तेवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजीचं आरक्षण रद्द झाल्याचा उल्लेख करण्यात आलाय. आरक्षण रद्द झाल्यानंतरही राबवली जाणारी जात प्रमाणपत्र वितरण आणि वैधता प्रक्रियेला शासनाकडून ब्रेक लावण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकांकडे लक्ष ठेवून असलेल्या महाराष्ट्र सरकारने मराठा आणि मुस्लिम आरक्षणासंदर्भात निर्णय घेतला होता. सरकारने सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठ्यांना सोळा टक्के आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण जाहीर केलं होतं. यामुळे राज्यातील एकूण आरक्षण त्र्याहत्तर टक्के झालं होतं. राज्याचे अल्पसंख्याक कल्याण मंत्री naseem khan यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुस्लिम समुदायासाठी पाच टक्के आरक्षणाचा प्रस्ताव मांडला होता. कोणत्याही चर्चेशिवाय एकमताने हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता.